श्री कुलस्वामिनी भवानीनाथ मंडळ आमडोशी मानगाव रायगड शक्तीवाले यांच्याकडून दोनशे रुपये पारितोषिक आले. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रायगड रत्नागिरी ही कोकणची शान आहे. शक्तितुऱ्याच्या सामन्यामध्ये फक्त आणि फक्त मधु मधुप्रकाश बुवा हेच शाहीर महान आहे असं नाही, सगळे शाहीर महान आहेत. योगेश पाडावे भावासाठी एक हजार एक रुपया आलेला आहे, त्यांचा मंडळ आभार आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कोकणच्या गाण्यासाठी ऋषीनाथ पढ्याल श्रीवर्धन यांच्याकडून पाचशे रुपये आले, त्यांचा मनपूर्वक पूर्वक आभार, धन्यवाद. जीत कुमार कुमार जीत संचिता सचिन बाजवे राजापूर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलं, मंडळ त्यांचा आभार आहे, धन्यवाद. हॅलो.
मंडळी, या ठिकाणी बुवाने अगदी उत्कृष्टरित्या कार्यक्रम संपन्न सादर केला. आमच्या प्रकाश बुवाने त्या ठिकाणी गवळणीमध्ये बुवांना प्रश्न केला होता, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न बुवानी केलेला आहे. परंतु बुवा तुमचं जे काय उत्तर आहे सत्तावीस मोती आणि एक मोरपीस होता त्या ठिकाणी. थोडासा अभ्यास आणखी करावा अशी तुम्हाला विनंती करतो. आणि लगेच सहजासहजीत आपल्याला उत्तर मिळेल असे आम्ही पण अपेक्षा करणार नाही आहोत. आपण जे काही गवळणीमध्ये प्रश्न विचारला होता, अनयाची राधा हिने मरणाच्या आधी पूजा केली, ती केव्हा केली? या ठिकाणी थोडंसं भागाला भाग देण्याचा प्रयत्न करत आहोत. द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्ण असताना राधा त्यांना भेटायला गेली. तिने पाहिलं तर श्रीकृष्णाचा विवाह संपन्न झाला होता आणि त्या ठिकाणी त्यांची भेट झाली राधेची आणि श्रीकृष्णाची. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने विचारले, माझ्याकडून तुला असं काय पाहिजे? तर त्यावेळी राधा म्हणाली की जे काय मला मिळायचं होतं ते भरपूर मिळालेलं आहे, माझी कसलीही अपेक्षा नाही, तरीही माझी शेवटची इच्छा आहे की आपल्या मांडीवरती डोकं ठेवून मुरलीचे स्वर ऐकण्याची माझी इच्छा आहे असं राधेने सांगितलं. त्यावेळी मुरलीचे स्वर ऐकण्यासाठी भगवान श्रीकृष्ण मुरली वाजवतात आणि मुरली वाजवत असताना तल्लीन झालेली राधा मुरलीचे स्वर ऐकता ऐकता देह ठेवते आणि त्यावेळी श्रीकृष्ण भानावरती येतात. त्यांनी पाहिलेलं असतं राधेने देह ठेवलेला आहे, त्याचा राग येऊन भगवान श्रीकृष्णाने मुरली रागाने फेकून दिली आणि अनयाच्या राधेला शेवटचं दर्शन झालं. शेवटचं दर्शन झालं नाही म्हणून तिने त्या, त्या ठिकाणी पूजा केलेली आहे. बुवा भाग उरतो पुढचा, राधेने शेवटचा देह कुठे ठेवला आणि राधा मरताना शेवटला कुठे मेली, हा जो काही पुढचा भाग आहे तो देखील तुम्ही आम्हाला पटवून सांगाल अशी आम्ही अपेक्षा करतो. तसेच आपण जो काही प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नाचं देखील उत्तर आम्ही देण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. पटवून घेणं न पटवून घेणं हे तुमच्या हातामध्ये आहे. स्वयंभू मातेने हे वरदान बळीराजाला दिले होते. भूमाता रहस्य ग्रंथ यातून ही कथा काढली आहे बुवा. बळीराजा नम्रपणे वाकी भूमीसी अर्पित शिर कणसे उगवेना शेता, चिंता होती अंतरी गंभीर. असेच म्हणे भूमिमाताने रक्षण कर पिकांचे, माझे बैल माणसे जाती होतील मुक्त विघ्नांचे. तयावर ये धरणी माता तेजोमय रूप प्रकटली, हसत म्हणे श्रद्धा ठेव मीच आई तुझी जागृत झाली. शेती कर घे करिता घे कोयता आकडी तो कमरेला बांधा, नांगर धरुणी कर श्रम होशी तू भूमिपुत्र साधा. जोत्या बैला अन शेतकरी याला ना होईल बाधा, शेतभूमी ही पावन होईल नसेल तिला कधी व्याधा.
भवती भावाने भक्ती भावाने नांगर धरिसी, संकट नाही तुझवरी, वरद हस्त माझा राव म्हणी धरणी माता नम्र करी. व तुमच्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
हॅलो
बुवा, आपण जे काही आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, आमचा जो काही प्रश्न असतो आहे की माणसाची सृजनशीलता कधी नष्ट होते, त्यामुळे तुम्ही जे मानवी धर्मामध्ये शांती शक्ती या संदर्भातून तुम्ही जे उत्तर दिलेलं आहे ते अगदी चुकीचं आहे. आम्ही बाजू सोडवलेले आहेत, त्याचा आपण नक्की अभ्यास करावा अशी विनंती करतो.
हॅलो. आज शब्दांचे जादूगार गारटले की नाही? बुवा काय चाली गायल्यात काहीच कळलं कळत नव्हतं, फक्त पैसे आले एवढंच कळत होतं. गाण्याची काट देणं लय सोपं असतं बुवा, पण तीच स्वरात गाणं हे खूप अवघड आहे. काय बोलतोय? आज मला वाटतं तुमचा टॉवर काय बरोबर नीट लागलेला नाही दिसत. हा, आता खूप वेळ कमी आहे बुवा, लक्ष असू द्या. बरंच काय बोलायचं होतं पण दहा मिनिटच दिलेत आयोजकांनी. तत्पूर्वी बुवानी गवळण गायली, गवळण. अ हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. तर मी काय बोलतोय बुवा, छोटीशी एक काट तयार केलेली आहे बघा. अरे तू वर चढ की मी वर चढ. काय बोलतोय? प्रत्येकाला वाटतं अरे मी वर चढ आहे, ह्याच्या वर चढ आहे, पण मला काय बोलायचंय बुवा, ऐक. अरे तू वर चढ की मी वर चढ, तस डोक्यात भरलंय हे खूळ, काढण्या तुझ हे खूळ र, काढण्या तुझ हे खूळ र, लावली माझ्या पायाची धूळ.
तू वर चढ की माझ्या पायाची धूळ, तू वर चढ की मी वर चढ, माझ्या पायाची धूळ.
छोट छोट. हा, आता काय बुवाचा विषय लय हार्ड हाय, बुवाला टोपीचा याड हाय, बुवाची भाषा लय गोड हाय. अरे याचं गाणं कमी पण याची ऍक्टिंग लय वाढ हाय. म्हणून काय म्हणतोय बुवा, चारशे चारशे वीसचा झटका द्या. हरेश कोकरे तळवडे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक मंडळ त्यांचा आभारी आहे, धन्यवाद. चार चारशेचा झटका देऊया. आहो आबा जरा सरकून बसा की नीटे. काय बोलताय ए बुवा, तुमची पकडील कोणती सीट. काय बोलायचं आहे? बोलायचं बरंच काय बुवा, इथं नाही ओपनला भेटणारच आपण एक हजार एक टक्का. बघा उदय दंदने बुवा पैसा आलं. उदय दंदने साहेबांकडूनही पाचशे रुपयाचं पारितोषिकाला म्हणलं, त्यांचा आभार आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भारी ही कला अवगत याला, बघा बघा हा दाढीवाला. काय बोलतोय? लय कला अवगत आहेत बाबा, आपल्याला जमायचं नाही. काय बोलतो नन्नू, ऐक आता काय बोलतोय तो. भा- भारी ही कला अवगत याला, बघा बघा हा दाढीवाला. बुवाला काय बुवाला कोण आहे हा? जादूगर. काय जादू करील सांगू शकत नाही बानू, भलती जादू आहे पण आज काय टावर उभा राहिलेला नाही. म्हणून काय बोलायचं आहे, भारी ही कला अवगत याला, बघा बघा हा दाढीवाला. बुवाला अरे पोरानो बघा या चला, आला जादूगर टोपीवाला. अरे पोरानो बघा या चला, आला जादूगर टोपी.
अरे पोरानो बघाय चला, आला जादूगर टोपीवाला. अरे पोरानो बघाय चला, आला जादूगर टोपीवाला.
येता जाताना रस्त्यात अडवून टोपी ठेवतोय खेळणी ही दडवून,
टोपी ठेवतोय खेळणी दडवून, टोपी ठेवतोय खेळणी दडवून,
नजरबंदीची जादू ही घडवून, जातो कबूतर टोपीतून उडवून.
जातो कबूतर टोपीतून अडवून, जातो कबूतर टोपीतून अडवून.
घेतोय मुकानी मारतोय फुक येतोय मुकानी मारतोय फुक, हा मोहाचा टाकतोय जाळा. बुवाला बुवाला अरे पोरानो बघायला चला, आला आला हा टोपीवाला. अरे पोरानो बघायला चला,
आला जादूगर टोपीवाला. अरे पोरानो बघाया चला, आला जादूगर टोपीवाला. अरे पोरानो बघाया चला, आला जादूगर टोपीवाला.
काय बोलतोय बुवा? जादूगर टोपीवाला नाही तर भलताच काय समजाल माहिती आहे ना, अशी काय टोपी काढतो त्या ताडीतून फुलं काढून दाखवतो तो जादूगर. तुम्ही सहजा तुम्ही काय जाऊन तुम्हीच समजाल का मीच बुवा आहे असं नाही. आता बघा काय बोलतो, पैसा आलं बुवा. शैलेश दादा शिकवण यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळ त्यांचा आभार, धन्यवाद. अरे हा काला दरिंदा, काय बोलतोय? अरे हाला दरिंदा हा काला करिंदा, हित करा या जीवाची मौज, हित करा या जीवाची मौज, ह्याला लढाया जमना. काय ह्याला लढाया जमना, आला हा घेऊन हिजड्यांची फौज. काय बोलतोय? गाण्याला अर्थ आहे, असंच बोलत नाही. हाला दरिंदा हा काला करिंदा, हाला दरिंदा हा काला करिंदा, हित करा या जीवाची मौज, हित करा या जीवाची मौज, याला लढाया जमना, याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज, याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज.
याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज. याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज.
दुसऱ्याचं सुख बघून गडी गेलाय हा करपून,
गडी गेलाय हा करपून, गडी गेलाय हा करपून.
याच ऐश्वर्य पाहून याच दूषित झालंय मन,
याच दूषित झालंय मन, याच दूषित झालंय मन.
मनात कपटी दंगळ्या आपटी, हा मनात कपडी तंगड्या पटी, गडी बघतोय कराया राज, गडी बघतोय कराया राज. याला लढाया जमना, याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज, याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज.
याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज. याला लढाया जमना, आला घेऊन हिजड्यांची फौज.
आलं पैसा आलं, भूमिपुत्र संदीपजी चव्हाण साहेब यांच्याकडून पाचशे रुपये आलं. बुवा एक एक छोटा फक्त एकच त्यांना फक्त एक काहीतरी सलोखा पाहिजे की नको? अय. आता काय बोलतो बुवा, बरंच काय झालं बोलून झालं असेल, राग रुसवा इथंच, बाहेर गेल्यावर काय नसावा बुवा. म्हणून काय बोलतोय, नको विकास बुवाचा रागात जाऊ रे, नको विकास बुवाचा रागात जाऊ रे, सामना तुझा माझा इथं प्रेमान राहू रे, सामना तुझा माझा इथं प्रेमान राहू रे.
सामना तुझा माझा इथं प्रेमान राहूर, सामना तुझा याचा इथं प्रेमान राहूर.
ए नको विकास बुवाचा रागात जाऊ रे, नको विकास बुवाचा रागात जाऊ रे.
सामना तुझा याचा दोघ प्रेमान राहूर, सामना तुझा याचा दोघ प्रेमान राहूर.
धन्यवाद. जर काय आमच्याकडून चूक चूक भूल झाली असेल तर मोठं मन करून आम्हा लेकरांना क्षमा कराल हीच अपेक्षा बाळगतो आणि इथेच आमची आमची ही बारी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.
मोरया.